नमस्कार. सर्वेश्वरी नमस्तुभ्यं सर्वसौभाग्यदायिनी सर्वशक्तियुते नंते जगदंब नमोस्तुते, जगदंब नमोस्तुते, जगदंब नमोस्तुते. आई जगदंबेचा उत्सव म्हणजेच शिवाच्या शक्तीचा उत्सव, म्हणजेच स्त्रीच्या शारीरिक, आत्मिक, बौद्धिक शक्तीचा तसेच तिच्यातील आत्मविश्वास, सृजनत्व, कलाकौशल्य, चातुर्य यांचा उत्सव. या नऊ दिवसांच्या उत्सवात आई जगदंबेची पूजा नंदादीप, माळ, ओटी, जोगवा, उपवास या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या अंतर्मनात डोकावून पाहावं आणि बाह्यशुद्धीबरोबरच अंतर्शुद्धी करून सकारात्मक ऊर्जा साठवून तिचा विनियोग सद्वर्तन आणि सत्कार्य यासाठीच व्हावा हीच माफक अपेक्षा. नवरात्राचे नऊ दिवस म्हणजे समस्त देवींची आपापल्या कुलधर्माप्रमाणे आराधना करण्याचे दिवस. एकूण एक्कावन्न शक्तिपीठांपैकी कित्येक ठिकाणी आपण दर्शनास जातो. देवीचे दर्शन घेतले की मन प्रसन्न होते. पहेलगामला महामाया, उज्जैनला चंद्रिका, वैद्यनाथला दुर्गा, ओडिसाला विमला, कलकत्त्याला महाकाली, राजस्थानला गायत्री, उत्तर प्रदेशात उमा व शिवानी, गुजरातला चंद्रभागा, नाशिकला भ्रामरी, तसेच अनेक स्थानिक देवस्थ देवस्थानांमध्ये विविध देवी पूजनीय आहेत, श्रद्धास्थान आहेत. दुर्गा देवीचे सहावे रूप कात्यायनी या नावाने ओळखले जाते. महिषासुराचा वध करण्यासाठी देवी पार्वतीने कात्यायन ऋषींच्या पोटी जन्म घेतला, त्यामुळे तिला कात्यायनी असे नाव पडले. देवी पार्वतीचे हे सर्वात रौद्र रूप आहे, त्यामुळे तिला युद्ध देवता असेही म्हणतात. देवी कात्यायनी सिंहावर आरूढ असून तिला चार हात आहेत. दोन हातात कमळ आणि तलवार आणि दोन हात अभयमुद्रा आणि वरमुद्रेत आहेत. आजचा रंग करडा. राक्षस महिषासुराचा वध करणारी देवी कात्यायनी या देवीचा आवडता रंग करडा आहे. हा रंग पांढरा आणि काळा रंगाच्या मिश्रणातून बनवला जातो. हा रंग विकास आणि नवीन सुरुवात करण्याचे प्रतीक मानला जातो. करड्या वस्त्रात आली ऋषींची कन्या ती कात्यायनी, करड्या वस्त्रात आली ऋषींची कन्या ती कात्यायनी, विविध रंगांनी शोभा आली वाटे तीच तपस्विनी, विविध रंगांनी शोभा आली वाटे तीच तपस्विनी.
नवदुर्गेच्या नवरात्री सजल्या नवविधा भक्ती फुलांच्या माला. नवदुर्गेच्या नवरात्री सजल्या नवविधा भक्ती फुलांच्या माला. कलागुणांनी अर्पण करते नवरात्रीचा उत्सव सजला. कलागुणांनी अर्पण करते नवरात्रीचा उत्सव सजला. आज आपण देवीचे आणखी एक सुंदरसे गीत ऐकूया. दारी अंबेचा मांडव सजला ग, दारी अंबेचा मांडव सजला ग, माझ्या अंबेचा संबळ वाजला ग, माझ्या अंबेचा संबळ वाजला ग, माझ्या अंबेचा संबळ वाजला ग. दारी अंबेचा मांडव सजला ग, दारी अंबेचा मांडव सजला ग, माझ्या अंबेचा संबळ वाजला ग, माझ्या अंबेचा संबळ वाजला ग, माझ्या अंबेचा संबळ वाजला ग. अंबाबाईचा भरला घट, अंबाबाईचा भरला घट, आईला बसायला सोन्याचा पाट, आईला बसायला सोन्याचा पाट. प्रत्येकाच्या मुखी गजर गाजला ग, प्रत्येकाच्या मुखी गजर गाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग. दारी अंबेचा मांडव सजला ग, दारी अंबेचा मांडव सजला ग, माझ्या आंबेचा मंबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग. गावा गावात भक्त झाले गोळा, गावा गावात भक्त झाले गोळा, तिथे झाला या आराध्याचा मेळा, तिथे झाला या आराध्याचा मेळा. गोंधळात खंडोबा पूजला ग, गोंधळात खंडोबा पूजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग. दारी आंबेचा मांडव सजला ग, दारी आंबेचा मांडव सजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग. आज आंबेचा झाला गजर, आज आंबेचा झाला गजर, भक्त देवीचा गाजे गजर, भक्त देवीचा गाजे गजर. आंबा भक्तीचा ठसा मनी रुजला ग, अंबा भक्तीचा ठसा मनी रुजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग. दारी आंबेचा मांडव सजला ग, दारी आंबेचा मांडव सजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग. आम्ही भक्त गातो भजन, आम्ही भक्त गातो भजन, आम्हा जगदंबे दे तू वरदान, आम्हा जगदंबे दे तू वरदान. हाती ज्योती उजळल्या ग, हाती ज्योती उजळल्या ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग. दारी आंबेचा मांडव सजला ग, दारी आंबेचा मांडव सजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, माझ्या आंबेचा संबळ वाजला ग, संबळ वाजला ग, संबळ वाजला ग. आई अंबा माता की जय. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आई जगदंबा उदयोस्तू.